हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? भावा बहिणींनो, जेवण झालं का तुमचं? माझं तर काय नाही जेवण झालं. मी काय झालं, थोडासा फरसाणा खाल्ला आणि फरसाणा खाऊन पहिली गोष्ट तर गोळ्या खाल्ल्या मी, कारण की माझा जे पाय दुखतोय ना, पाय दुखतोय म्हणजे त्याला इन्फेक्शन झालं होतं माझ्या पायाला. त्यामुळे पण तुम्हाला सांगते, रात्री मी दवाखान्यात गेली आणि दवाखान्यात गेल्यानंतर ना मला भारी भारी औषध गोळ्या दिल्या आणि इंजेक्शन पण घेतलं ना मी, त्यामुळं मला फरक पडतोय. पडला म्हणजे फरक म्हणजे असं माझा पायही आहे ना असं जमिनीवरती टेकवता येतोय मला, चालाय चालायला येते मला, नाहीतर लय अवघड परिस्थिती झाली होती माझी पण. माझ्या आईच्यावर माझी बी परिस्थिती झाली होती. पण आता काय काय करायचं भाऊ बहिणी, चालली आता मी आईकडं, तिला न्यायची दवाखान्यात. आता तिचं रोज फोन केलं की एकच आहे, मला बसा याय नाही, मला उठा याय नाही, मला चाला याय नाही, मला फिराय याय नाही. मी एका जागेवर बसली, माझा पायच हे झालं, काय झालं, माझं पायच गेलं, माझं पायच तोडावं लागलं. ही ऐकून ऐकून नको बी झालं आणि तिचे तिला पण वेदना होत असतेल्याच, त्यात त्यात तर काय वादिवाद नाहीच. तर चला मग म्हणलं की आता मला आईकडं जायचं आहे. मग आता आईकडं जायचं म्हणल्यानंतर ना माझी पण तब्येत व्यवस्थित असणं अस असणं ही पण महत्त्वाचं आहे, बरोबर आहे का नाही? त्यामुळं मी रात्री आधी दवाखान्यात गेली आणि दवाखान्यात गेल्यानंतर ना माझ्या स्वतःवरती आधी ट्रीटमेंट केलं, जी मला त्रास होतोय त्याचा. तर त्रास बऱ्यापैकी कमी झालेला आहे माझा, बऱ्यापैकी, खरंच बऱ्यापैकी माझा कमी झालेला आहे त्रास. कारण की माझा काल म्हणजे ही दोन तीन दिवस मला ही त्रास होत होता, तरी पण मी असं म्हणजे कसं नजर अंदाज केलं ह्या सगळ्या गोष्टींना, जाऊ द्या जाऊ द्या. दवाखान्यात गेल्यानंतर ना चार पाचशे रुपये जाणार, चार पाचशे रुपये जाणार म्हणून मी काय लवकर दवाखान्यात गेलीच नाही बरं का. पण ज्या टायमाला मला आहे ना काल प्रमाणाच्या बाहेर मला त्रास व्हायला लागला, माझा पाय पण पूर्ण असा सुजला आणि पाय सुजल्यानंतर ना जी जी त्याची जखमाची जे घाण आहे, इन्फेक्शन झालेलं, ती घाण पण भरपूर प्रमाणामध्ये वाढली आणि लय त्रास व्हायला. असं नुसतं सुया टोचल्यानंतर कसं ठास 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 करायचं असंच व्हायचं मला. पाय सुद्धा माझा जमिनीवरती टेकवता येत नव्हता मला, इतकं माझी अवघड परिस्थिती झाली होती. त्यात तुम्हाला सांगते, सकाळचं जर दवाखान्यात जायचं म्हणलं तर तुमचं दाजी काल इरबळ त्यांच्या तीच कामात होतं, कारण की आता आपल्या ह्या घराच्या भिंतींचं काम हे करून घ्यायचं, खिडकी ही बुजवून घ्यायची. खिडकी खिडकी तर पार त्या मागल्या मागं गुरं बांधतात ते आमच्या, म्हणजे जी मागं आमच्या राहिल्यात का ती गुरं ही बांधतात. मग ती मुक्या चित्रबाला काय म्हणता, मग त्यानं शेपट्या मारून पाय मारून तुम्हाला सांगते खिडकी फोडलेली आहे. तर शक्यतो त्या खिडकीचा काय वापर होत नाही आपला, त्यामुळे ती खिडकी बुजवून घ्यायची. मग आता घरातलं म्हणजे घरचं जर काम चालू केलं समजा, हे भिंतींचं जर काम चालू केलं तर मग मला काय आईकडे जायला जमणारच नाही किंवा काहीच नाही. आणि तिचा त्रास पण तिला वाढत चाललेला आहे किंवा हे आहे. तर तुमच्या दाजीला म्हणलं थांबा म्हणलं दोन दिवस जरा, आता इतके दिवस थांबलो त्याचं काय नाही म्हटलं, बरोबर आहे का नाही?
भरपूर दिवस झालं चाललंय आमच्या घराचं कामाचं, लय दिवस झालं नाचतं या, पण ते काय हेच नाही, त्याला मुहूर्तच येणार झालाय. तर त्यांना म्हणलं की थांबा म्हणलं दोन दिवस, दोन दिवस म्हणलं जाऊ आईकडं बघू म्हणलं नेमकी काय भानगड आहे ती. आता तिला कुठल्या दवाखान्यात न्यावं बिन काय करावं हे काय माझं डोकं चालना नाही झालंय. कारण की तिथं आहे ना आम निमगाव केतकीमध्ये, तर तिला दवाखाना केल्यात पण तिला काय रिझल्ट आलेला नाही. इंदापूरला जर गेलं तर मोठं मोठं दवाखाना आहे, तर दवा दवाखाना मोठं म्हणल्या त्यांच्या फी सुद्धा तशाच असते त्या. जरी डॉक्टरांची फी जास्त नसले तर मेडिकलमधून जी मेडिसिन म्हणजे जी गोळ्या औषधं असतात ना ती जास्त प्रमाणामध्ये देतात ती, म्हणजे कुठं का होईना ती पैसे वसूल केल्या जातात. त्यामुळं तुम्हाला सांगते आता मी जाणार आहे भाऊ बहिणीनं, आज मी चालली आता माहेरला, म्हणजे मी एकटी नाही चालली, तुमचं दाजी मी चालले त्या गाडीवर चाललोय आम्ही. आपल्या गाडीला पण तुम्हाला सांगते हजार किती दीड हजार का सोळाशे रुपये परत अजून खर्च सांगितलेला आहे. त्या गाडीचा खर्च करून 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 माझं डोकं वैतागलं, तुमचं दाजी काय माझं ऐकत नाही. तर तर आता इथल्या गॅरेजवाल्यानं आहे ना दीड हजार रुपये खर्च सांगितलाय. आता निमगाव केतकीमध्ये आहे का ना ज्यावेळेस गेल्या वेळेस साधारणपणे एक एक दीड वर्ष होऊन गेलं बरं का, निमगाव केतकीमध्ये गाडी खुली होती गॅरेजमध्ये आणि गेलो होतो साधारणपणे चार पाच हजार रुपये गेलो तेव्हा पण, पण त्यावेळेस लय मोठा खर्च होता गाडीचा, पूर्ण खर्च काढला होता. गाडी पण लय भारी चालत होती आमची त्यावेळेस. आणि आता मी मध्ये गेलते त्यावेळेस माझं किती साधारणपणे आहे का ना वीस रुपये गेलं होतं माझं. त्यांनी मला म्हणजे गाडीचं काहीतरी सेटिंग हे काहीतरी हल्लेलं काहीतरी करून दिलं होतं, वीस रुपये घेतलं तर गाडी लय भारी चालत होती आमची गाडी. पण आता आहे का ना ते भरभर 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 आवाज मारते असे करते. तर मग आता इथं दीड हजार रुपये खर्च सांगितला म्हणजे तिथं किती खर्च सांगतात हे मला बघायचंय. आणि तुमचं दाजी दाजी काय करतात ते तिला दुखणं येऊ द्या नाहीतर नाही येऊ द्या, ती गॅरेजला हायच गाडी गॅरेजला हायच लावून गाडी असं चाललंय. आता कुठं होय वा कुठं गेलं तर काय माहिती, होय वा एक इकडं तुमचं दाजींचं आवरलंय.
काय झालं?
हा चला आलं तर तुमचं दाजी पण गाडी नीट करून म्हणजे गाडी चालवून बघत होता. झाले का
काय नाही, गाडी चालू होते बंद पडते, चालू होते बंद पडते.
हा किकवर डाडवर चालू केलं ना,
हो
बटना चालू होतच नाही का गाडी?
नाहीच होते अकरा झाला तिथं बँड तिथं गेलायच.
ती गाडी जर बटना चालू झाली असते ना तर मग मीच गेली असते. आता तुमच्या दाजींच्या सुद्धा जेव्हा आला येऊ का नको येऊ का नको चाललंय, पण आता काय करायचं भाऊ बहिणी जावं तर लागणार आहे आपल्याला. आता मी आज इकडं निघाले म्हणलं तुम्हाला सांगते आवी आहे का नाही, आवीचा जीव असा मोठा झालाय मोठा, सारखा फोन करतोय त्याला. तर तुमचं दाजी आता गाडी जाते काय करताय बघता चालू करू.
हे चालवले आता मी शुक्रवारी जी मंडई जी आणलेली होती, आता तुम्हाला सांगते, मेथीची भाजी नीट करून ठेवली होती मी. परत तुम्हाला सांगते चाकवताची भाजी नीट केलेली होती. पण आता मी सासूबाईंना म्हणलं की ठेवू का तुम्हाला, पण त्यांनी रात्रीच केली होती मेथीची भाजी. आणि तुम्हाला सांगते चाकवताची भाजी म्हणल्या की मला काय नको चाकवताची भाजी, त्यामुळे ही दोन्ही भाज्या घेऊन चालली. निम्मी मंडई त्यांना ठेव ठेवली आणि निम्मी मंडई मी घेऊन चाललेली आहे तिकडं. इथं नास होण्यापेक्षा एक दोन दिवस लागतात, किती आता बघू दवाखान्यावर आहे अवलंबून. मस्तपैकी असं काट्याची वांगी आणली होती मी. चालली आता तिकडे घेऊन. शेवग्याची शेंग गावरान होती. जाऊ दे, आय आईला जर करता आले तर आई करल. ह्याची चाकोताची भाजी मला लय आवडते. कापून ठेवली होती मी, सगळं साफ साफ करून ठेवलं होतं. मेथीची भाजी नीट केलेली होती. तसं तर कामावर तुमच्या दाजीने सुट्टी काढली होती बरं का ह्याच्यासाठी, आपल्या घराच्या कामासाठी. होय,
काल सुट्टी आता काय
काय झालं?
घराचं टेन्शन वेगळं, ह्याचं टेन्शन
ती कलर तर जाळी झालं, सगळं खाली पडतोय.
वेगळं.
तुमच्या दा तो तुमचं काय मन नाही का यायचं? हो हा मन नाही काय म्हणलं यायचं तुमचं? खाऊ नका, ते खराब झालंय लोणचं. त्या चमचा नव्हता टाकलेला, सांबारलं होतं, सांबारलेलं आहे लोणचं. तर आता मी आज जायची म्हणलं तुम्हाला सांगते, फोनवर फोन चालू आहे. तर म्हणजे अविनाशनं केलं मला फोन, मला म्हणलं की आका निघाली का, कवा यायची? मला म्हणते कुठल्या दवाखान्यात न्यायचं आईला. तर आता ते बी जीवाची तरपड. आता मी निघाली इकडं उन्हात, उन्हाकारात. ऊन तर इतकं झालंय माहिती आहे, नको नको झाले, काय सांगायचं. पण त्याला जाऊ दे आता, कसल्या परिस्थितीत आपल्याला जावं लागणार आहे भावा बहिणींनो, काय करायचं, आईसाठी जावं लागतंय.
आमची माय माऊली आजारी पडल्या तर त्यांच्यासाठी कसल्या परिस्थितीत जावंच लागणार आहे मला. जरी माझ्या जीव आलं ना तरी तुम्हाला सांगते मला तिथं जावंच लागणार आहे. कारण की तिच्या तिचं काय हात तुम्हाला सांगते की जरी तिनं काय होतंय काय नाही जरी सांगितलं ना तर तुम्हाला सांगते आपण म्हणजे राग राग पण मी स्वतः पण करते, तुम्हाला खरं सांगते मी राग राग पण करते बरं का. कारण की सारखं दुखणं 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 कवर माणसाने हे करायचं. मग राग पण येतो, माया पण येते, परत असं वाटतं जाऊ द्या कुठं आता आपण हाडे गिडे केलं किंवा काय जरी केलं तरी आपल्याला बघावं लागणार आहे आणि आपल्या डोळ्यासमोर असं हलून पण नाही तर बघू वाटत, असा विषय होतो. तर चला जाऊ द्या, जाते आता बघते. Bye bye.